प्रथमतः आदरणीय चंद्रकांत दादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि अर्थातच आज संविधान दिन आहे, त्यामुळे सर्वांना, उपस्थित कवींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर शेर, फुलांचा हार नको फोटोला मी गेल्यावर, फुलांचा हार नको फोटोला मी गेल्यावर, शब्द फुलांनीच ओठांवर रुजेल मी प्रत्येकाच्या, शब्द फुलांनीच ओठांवर रुजेल मी प्रत्येकाच्या. हा कविता घेतो. दादांनी ऑलरेडी सर्व महाराष्ट्रात नातं जोडलेलंच आहे आणि एक सुंदर माणसांचं जग बनवलेलं आहे. तीच कविता मी आपल्यापुढे सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे सुंदर माणसांचं जग. सुंदर आहे मन माणसांचे, त्याला अधिक सुंदर आपण बनवूया. सुंदर आहे मन माणसांचे, त्याला अधिक सुंदर बनवूया. सुंदर आहे जग, त्याला अधिक सुंदर आपण बनवूया. मनातील कलुषित भावनेला उधळून सारे लावूया. मनातील कलुषित भावनेला उधळून सारे लावूया. सुगंधित विचारांच्या फुलांनी आसमंत सारा दरवळूया. नको कपट नको भेदभाव, नको कपट नको भेदभाव, द्वेष मनातला आपल्या आतला जाळूया. सुंदर आहे जग, त्याला अधिक सुंदर आपण बनवूया. डोकी भडकावणाऱ्या धर्मांच्या ठेकेदारांना वठणीवरती आणूया. डोकी भडकावणाऱ्या धर्माच्या ठेकेदारांना वठणीवरती आणूया. जाती धर्मातील तिढे मिटवणी फक्त माणूस म्हणून इथे नांदूया. भेदभावाची भिंत फोडून गळ्यात गळे घालून राहूया. सुंदर आहे जग, त्याला अधिक सुंदर आपण बनवूया. ना लहान ना कुणी मोठा इथे, ना लहान ना कुणी मोठा इथे, समानता अंगी बाळगूया. खोट्या मुखवट्यालाही लाज वाटावी, खोट्या मुखवट्यालाही लाज वाटावी, अशा खऱ्या चेहऱ्याने वागूया. मोकळ्या मनाने गोष्टी सांगत मनातल्या एकमेकांपुढे उलगडूया. सुंदर आहे जग, त्याला अधिक आपण सुंदर बनवूया. आणि शेवटचं, नको कुणाशी वाद कशावर, नको कुणाशी वाद कशावर, गुढी एकतेची उभारूया. बंधुतेचा भाव उराशी बाळगून एकतेचा नारा देऊया. आपलीच आहे माणसे इथे, आपलीच आहे माणसे इथे, एकमेका जोडून सारे राहूया. सुंदर आहे जग, त्याला अधिक सुंदर आपण बनवूया. सुंदर आहे जग, त्याला आपण अधिक सुंदर बनवूया. धन्यवाद.